हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे बघा. आज आपण एक नवीन विषय घेऊया. म्हणजे आपले विचार बदलले की आपलं जीवन बदलून जाते. खरंच आहे हे, तुम्ही करून बघा. मी करून बघितलेलं आहे म्हणून सांगते. त्यामुळे आपले विचार करायची पद्धत बदलायची. मी तुम्हाला टिप्स सांगते, एक जवळजवळ बारा टिप्स सांगते, ते तुम्ही फॉलो करा आणि एक पंधरा दिवसांना मला सांगा तुमच्या जीवनात काही बदल झाला आहे का नाही. हे पहिलं, चांगल्या गोष्टींवर फोकस करा. हायलाईट चांगल्या गोष्टींवर करायचं. पाडगावकर म्हणतात तसं, अर्ध ग्लास पाण्यानं भरलेला आहे म्हणा, रिकामा आहे म्हणू नका. कुठलीही गोष्ट बघताना, माणसाकडे बघताना, कामाकडे बघताना, काही स्वतःकडे बघताना चांगल्या गोष्टींवर फोकस करायचा. वाईट गोष्टींविषयी बोलायचं सुद्धा नाही. अगदी concentrate, focus on the good things. हे झालं पहिलं. बघा तुम्ही, हे वाटते तेवढं सोपं नाही बरं का. का म्हणजे आपल्याला सवय झालेली असते नावं ठेवायची, कोणाचंही उणाव दुणा काढायचं, त्यामुळे एवढं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. प्रयत्न करावे लागतात, पण प्रयत्न केला का नाही शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळतोय. दुसरं, स्वतःबद्दल मी बेस्ट आहे, मला चांगलं येते, मला कळते, हा विचार करा. नाही ते नाही मला काही कळतच नाही, मला जमतच नाही, मला समजतच नाही, मला चांगलं बनवायला येतच नाही, माझं काम छान होत नाही, असं नेगेटिव्ह बिलकुल विचार करू नका. नाही, मी चांगलं करू शकते, मी पण करणार आहे, असं विचार करा आणि स्वतःला बेस्ट समजा. बूस्ट, तुमचं स्वतःला बूस्ट करा. ओके, काल येत नव्हतं मला, पण आज मी किती छान केलं. पूर्वी मला स्वयंपाक एवढं जमायचं नाही, आज किती छान केला. पूर्वी मला भाषण द्यायला जमत नव्हतं, आज मी किती छान बोलले. किंवा मुलांचा अभ्यास घेताना पूर्वी त्यांना समजायचं नाही मी शिकवलेलं, आता किती छान म्हणतात आई तू छान शिकवते म्हणून. असं कुठलाही काम का नाही, चांगलं करत जायचं आणि स्वतःबद्दल जरा अभिमान बाळगायचं. नाही ते काही जणी म्हणतात नाही मला नाही जमत, मला कळतच नाही, मी बुद्धूच आहे. नाही, स्वतःबद्दल स्वतः मी बेस्ट आहे हा विचार आणा. स्वतःला कमी समजू नका. थोडक्यात बाकीचं कोणीही काही म्हणू देत, तुमचा पार्टनर म्हणू देत, नातेवाईक म्हणू देत, कलिग्स म्हणू देत, पण तुम्ही स्वतःला बेस्ट समजा. आणि रोज का नाही उजाडल्यावर आज एक नवीन दिवस आहे म्हणून कालचा विचारसुद्धा आणायचा नाही. काल काही वाईट घडलेलं असू दे, तुम्ही दुःखी झालेला असू दे, कालचं विसरून जायचं आणि आजचा नवीन दिवस प्लॅन करायचा. नो डाऊट नंतर उठल्यावर थोड्या वेळानं तुम्हाला लक्षात आलं ते कालचं मी कसं बदलू शकते, मी कुठे चुकले होते, हा विचार करा, हरकत नाही, पण ते तर अडकून पडायचं नाही. नवीन दिवस नवा फ्रेश होऊन ताजेपणानं चालू करायचा. आणि आपलं life का नाही कायम start it with a hope म्हणतो, म्हणजे हो नाही माझं चांगलं होणार आहे, माझं छान होणार आहे, असं एक तुम्हाला होप असू दे. So start the day and lead the life with a hope. Okay, आज माझ्याकडे जास्त पैसे नसतील पण मी करणार आहे पुढे चांगला. त्यामुळे आशावादी राहावा आणि तुमचं आयुष्य हे आशावादानं पुढे नेत जावा. उद्याचा दिवस माझा चांगला येणार आहे ह्याची गॅरंटी ठेवा आणि येणारच तो, घडतेच तो, बघा तरी तुम्ही. आणि आपल्याकडे जे काही आहे का नाही त्याला आपण ग्रेटफुल राहायचं. देवानं आपल्याला हात, पाय, डोळे, कान सगळं व्यवस्थित दिले, आई वडील दिले, राहायला घर दिले. फार मोठं नसेल पण आपल्याला घर दिले ना. काही लोकांना तर पण नाही. आपल्याकडे बघून आपले जागी तेही राहावं असं वाटणारी कितीतरी लोक आहेत. त्यामुळे जे काही आहे त्याला तुम्ही ग्रेटफुल राहावा. नो डाऊट जास्त मिळवायचा प्रयत्न करा, मिळवा, मिळवायलाच पाहिजे, पण जे काही आज आहे त्याला सुद्धा देवाला मी धन्य आहे, thank you म्हणा. आणि मला स्ट्रॉंग व्हायचं आहे सगळे प्रकारे, हां, फिजिकली असू देत, इमोशनली असू देत, फायनान्शियली असू देत, सगळे day by day in every way I am getting better and better म्हणायचं. कालचेपेक्षा आज मी चांगलं करायचं, नुसतं म्हणायचं नव्हे, ॲक्शनमध्ये आणायचं. कुठलंही काम काल केलेल्यापेक्षा आज मी केलेलं काम उत्तम असायला पाहिजे, आजचेपेक्षा उद्याचं उत्तम असायला पाहिजे, असं आपलेच आपण डेव्हलपमेंट करत जायचं. आणि हे सगळं करताना का नाही तुमची कंपॅरिझन लोकांबरोबर करू नका, तुमचे मैत्रिणीबरोबर किंवा कलीग बरोबर किंवा बहीण भावांबरोबर नाही. You have to compete with yourself. तुम्ही तुमचे कॉम्पिटिटर आहात, त्यामुळे दुसऱ्याशी आपल्याला बिलकुल कॉम्पिटिशन करायचं नाही आहे. कॉम्पिटिशन आहे तर माझ्याकडेच. हां, आज मी अशी आहे का नाही, मला हेतनं जरा वर जायचं आहे. हळूहळू एक टक्का दोन टक्का करत आजच्यापेक्षा मला उत्तम करायचं आहे. त्यामुळे कोणाशी आपल्याला कॉम्पिटिशन करायचं नाही. कॉम्पिटिशन पण करायचे आहे कोणाशी? स्वतःशी. स्वतःला दिवसेंदिवस उत्तम बनवायचं आहे. आणि जे काही आहे त्याला प्राऊड फील करा ना. आता हे प्राऊड फील कसं करायचं तुम्हाला सांगते मी. अहो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही काही कष्टाचे दिवस, दुःखाचे दिवस आलेले असतात का नाही? हां, अपयश आलेलं असते प्रत्येकाला. ते दिवस मी कसे ओलांडून पुढे आलेले आहे विचार करा. तर कसं मी ओव्हरकम केलं ते दिवस मी छानपैकी ओव्हरकम केलेत. तेव्हाची मी आणि आजची मी किती फरक आहे हे करा आणि प्राऊड फील करा, म्हणजे मी करू शकते. आणि कधीही काही करताना आपली चूक झाली तरी स्वतःला दोष देऊ नका. टू एर is human, माणूस आहे, चुका होणारच. आणि त्या चुका आपल्या बेस्ट टीचर्स असतात. त्या चुकामुळे मी खूप काही शिकलेली आहे. पण एकदा केलेली चूक परत परत करत जायचं नाही. एकदा केलेली चूक त्या चुकातनं आपण शिकायचं आणि तशी चूक करायची नाही. पण चूक झाली म्हणून काय रडत बसायचं नाही, स्वतःला दोषी मानायचं नाही. ते त्या चुका आपल्या टीचर्स होते हे तुम्ही समजून घ्या. आणि किती आपण वर गेलो तरी आपण माणूस म्हणून राहायला पाहिजे. बी ह्युमन, पॉझिटिव्ह राहावा. कायम आपले पाय हे जमिनीवरच राहायला पाहिजे. नो डाऊट दिवस बदलतात हो, छान दिवस येत जातात, हं, पण हे दिवस बदलले म्हणून आपण अगदी हवेत जायचं नाही. आपले पाय जमिनीवर ठेवूनच वागायचं. लोक कशी वागू देत, लोकांबद्दल विचार करू नका. आपण स्वतःबद्दल विचार करायचा आणि स्वतःला कंट्रोल करायला शिकायचं. काम राहावा, शांत राहावा. काही स्ट्रेस आला तरी तो स्ट्रेस ओव्हरकम कसं करायचं हे बघा. आणि हे यायला लागते हळूहळू. अनुभवान सांगते मी, उगीच सांगत नाही.
आणि प्रॅक्टिकल वे फॉलो करायची म्हणजे आपोआप आपण त्यातनं बाहेर पडतो. ते प्रॉब्लेमबद्दल बिलकुल विचार करू नका, सोल्युशनबद्दल विचार करा. हे मी कसं सॉल्व करू शकेन? आजची माझी परिस्थिती आहे, मला परिस्थिती बदलायची आहे, ते मी कशी परिस्थिती बदलू, ह्या सोल्युशनकडे विचार करा, प्रॉब्लेमकडे बिलकुल विचार करू नका. आणि मी हे सगळं का सांगते माहीत आहे का? आपले विचार आहेत का नाही, हेच आपलं आयुष्य घडवतात. आपले विचार आपलं आयुष्य घडवतात. त्यामुळे चांगले विचार करा, तुमचं आयुष्य खूप खूप चांगलं होते. हे तुम्ही अगदी छोटे छोटे पॉइंट्स मी सांगितलेले आहेत, हे फॉलो करून बघा. तुम्ही पंधरा दिवसात तुम्हाला चेंज दिसायला लागेल आणि हा चेंज दिसायला लागल्यावर नक्की मला कळवा. Have a good day.